ही असतात रक्ताची नाती. बघा, ही माझं स्वतःचं हक्काचं घर आहे, परंतु मी माझ्या किचनची खिडकी उघडू नये म्हणून इथं लाकडं ठेवण्यात आलेली आहेत आणि अशा पद्धतीने मी आल्यानंतर मला त्रास देण्यात येतो किंवा काही त्याच्यासाठी असे म्हणजे इथं लाकडे वगैरे ठेवण्यात आलं आणि एक परी माझ्या भिंतीला छत्र्या वगैरे ठोकण्यात आलेल्या आहेत. हे ते त्रास देण्यात आला होता, तुम्ही बघू शकता. आणि हे जे बे हा जो बेसिंग आहे ना, याच्यातलं पाणी जर नळ चालू केलं ना तर इथंच थांबणार पण जाणार नाही, कारण हा म्हणजे बेसिंगचा पाईप तिकडून तोडून मी माझ्या हक्काच्या घरी येऊ नये म्हणून मला असा त्रास देण्यात येलो. आधी तर माझ्या बेसिंगचा पाईप तोडण्यात आला होता जेव्हा मी इथं होती तेव्हा. एवढंच नाही, मी म्हणजे वाईट धंदे करते, असं करते, म्हणजे माझ्या चरित्र्यावर सुद्धा डाग लावण्यात आले होते. परंतु मी कधीच घाबरली नाही, कारण तेच लोकं घाबरतात जे चरित्रहीन असतात. मी कधी लफडे लुफडे केलेच नाही, तर मला माहिती आहे की कोणी येऊन बोलू शकत नाही की माझं लफडं हिच्या संग होतं किंवा हिने आमच्याकडून पैसे घेतले किंवा हिनं असे वाईट धंदे केले. मी आधीपासून कष्ट करणारी मुलगी आहे आणि मी कष्ट करायला कधीच लाजणार नाही. तर हेच मला तुम्हाला सत्य परिस्थिती दाखवून द्यायची आहे की भरपूर लोक मला विचारतात की तू माहेर का सोडलं, हक्काचं घर का सोडलं, असं आहे तसं आहे. तर कसं आहे, मला दोन मुलं आहेत, माझ्या मा मुलांच्या मागं कोणी नाही, बापाचा सहारा नाही, नातेवाईकांचा सहारा नाही, त्याच्यामुळं मी भांडणाला घाबरली आणि या लोकांच्यापासून मी दूर गेली. कारण या लोकांसोबत भांडणं केले तर तुम्हाला माहिती आहे आजकाल खोटे रिपोर्ट दिले की नंदांना फसवण्याचा फॅट जास्त चालू आहे, म्हणजे स्वतःच मारून वगैरे घ्यायचं आणि नंदांचं नाव टाकून द्यायचं. हा त्यांचा गेम माझ्या लक्षात आलेला होता आणि म्हणून मी हक्काचं घर सोडलेलं आहे, कारण माझ्या हातात धमक आहे कमवायची. बघितलं का? म्हणून म्हणतात की या जमान्यात कोणी कोणाचं राहिलं नाही. आता हे बघा, जर वाद व्हायचा असला तर कसा पण होतो. म्हणजे मी हे खिडकी उघडू नये किंवा काही त्याच्यासाठी असे म्हणजे इथं लाकडे वगैरे ठेवण्यात आलं आणि एक परी माझ्या भिंतीला छत्र्या वगैरे ठोकण्यात आलेल्या आहेत हे ते, परंतु मी काहीच बोलत नाही, बोलणार पण नाही आहे, कारण मला कसं वाद करायला मी कधीच येत नसते. फक्त हे दाखवायचं आहे की जे लोक म्हणतात की तू घर का सोडलं का सोडलं, तर मला त्रास देण्यात आला होता, तुम्ही बघू शकता. आणि हे जे बे हा जो बेसिंग आहे ना, याच्यातलं पाणी जर नळ चालू केलं ना तर इथंच थांबणार पण जाणार नाही, कारण हा म्हणजे बेसिंगचा पाईप तिकडून तोडून टाकलेला आहे. म्हणजे म्हणजे जो असतो ना दुश्मन, तो एक वेळा परवडला, परंतु रक्ताचे नातेवाईक परवडले नाही, असं आहे का. त्याच्यामुळे माझं तर काही वाईट झालं नाही. वा म्हणजे हे घर सोडून मी खूप हॅपी आहे. आज आता मी सोनं घेतलं, त्याच्यानंतर मोबाईल घेतला आणि लवकरच जे जळणारे आहे त्यांच्यासाठी गुड न्यूज की पुण्यात मी स्वतःचं हक्काचं घर पण गेले घेणार आहे, माहिती आहे का. ते म्हणतो ना आपण जळणाऱ्याचं घर असावी शेजारी, बरोबर.
रात्री दिवाळी होती त्याच्या मी तर त्या लोकांना धन्यवाद बोलते की त्यांनी माझ्या डोळ्यावर जो नातेवाईकांचा जो नातेवाईकांचा म्हणजे पडदा होता ना, तो त्यांनी उघडून टाकला. मला त्यांच्या मनात होतं ते रिअल मला बोलले आणि ते रिअल बोलल्यामुळे ना मी म्हणजे आकोट सोडलं, नाही तर मी हक्काचं घर, ही जागा, हे गाव मी कधीच सोडलं नसतं. आणि हे सोडलं नसतं तर माझी प्रगती झालीच नसती. तुम्ही बघा ना, पुण्यात गेल्यानंतर माझी किती प्रगती झालेली आहे, तुम्ही पण बघता. रेग्युलर प्रमोशन्स येतात, खूप छान आहे. आता लवकरात लवकर आम्ही घरसुद्धा घेणार आहोत. तर सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात अगोदर तुम्ही बघितलं की मी सगळ्यात अगोदर माझे व्हिडिओ एडिट करत असते. व्हिडिओ एडिट केल्यानंतर रात्री ना आम्ही खूप थकलो होतो दिवाळीच्या तयारीमुळे, तर ह्या आदल्या दिवशीचे कपडे पण तसेच पडले होते, भरपूर कपडे वॉश करायचे होते. तर मी इथं असताना ना माझ्या बेसिंगचा पाईप तोडून टाकण्यात आलेला होता, जेणेकरून मी बे बेसिंग माझी बंद झाली पाहिजे. तर काही दिवस मी बाथरूममध्ये भांडे घासले. आता मला जर आधी पूर्वकल्पना असते की आमचं पटणार नाही, समजा भाऊ आपल्यासोबत असा वागू शकतो, हे जर माहिती असतं तर कदाचित मी वर घर बांधलंच नसतं. आणि लिगली मी बांधलेलं आहे. माझ्या आईने मला ते तिच्या तिच्या नावाने असल्यामुळे तिची माझ्याकडे बॉन्ड पेपरवर सही वगैरे आहे की ती मी हे घर तिच्या मर्जीने बांधलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं माहीतच नव्हतं. आणि सगळ्यात जास्त कुठं खटकल्या गेलं जेव्हा मी प्रगती केली, नवरा नसतानासुद्धा मी दोन मुलांना चांगलं शिक्षण देत आहे, चांगलं खाऊ पिऊ घालत आहे. जेव्हा आपण प्रगती करतो ना तर आपल्याच लोकांना ती खटकते, मग ते असे मार्ग शोधतात. आणि माझं काही कमी जास्त झालं नाही, उलट पुण्यात गेल्यामुळे माझी प्रगती झाली. परंतु आपण जेव्हा इथं आल्यानंतर आपल्याला असा त्रास, आता आपण जर म्हटलं की हे लाकडं बिकडं इथं का ठेवले, तर ते डायरेक्ट म्हणतील की ही आमची जागा आहे म्हणून आम्ही इथं ठेवली. परंतु असा त्रास देण्यात येतो आणि त्याच्याचमुळे मी हे घर सोडलेलं आहे. आणि दिवाळीला फक्त चार ते पाच दिवसा दिवसच आली होती आणि मला फक्त तुम्हाला हे दाखवून द्यायचं होतं. तर सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला माहिती आहे आईचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे आईनं हे नरक चतुर्दशी काहीतरी असते ना शेणाचं वगैरे ते केलेलं आहे. आणि मी सगळ्यात अगोदर कपडे वगैरे वॉश करून घेतलेले आहेत. आणि रात्रीचा पसारा सर्व तसाच पडलेला होता, त्याच्यात ते नवऱ्याचा टेन्शन कुठं गायब झाला काय झालेलं आहे माझ्या डोक्यात, ते पण माझ्या आयुष्यात ना म्हणजे काय टेन्शन सुरू आहे ते समजत नाही. देवाला आणि लोकांना मी शांत बसलेली बघवत नाही का मला तेच कळत नाही. आता त्या नवऱ्याचा सी आय डी तपास चालू करावा लागेल, कुठं गेला काय केला, की मुद्दामून त्याने मोबाईल बंद केला मला टेन्शन येण्यासाठी किंवा मी त्याला माफ करण्यासाठी. जर त्याने मुद्दामून केलं असेल ना तर तो माझ्या मनातून अजून उतरून जाणार आहे. परंतु जर काही त्याच्यासोबत बरं वाईट झालं असेल तर मी कोणालाही सोडणार नाही आहे, कारण मी तर आता पोलीस स्टेशनमधून लिगली त्याच्या नावाचा रिपोर्ट वगैरे फोटो वगैरे देऊन करणार आहे. आणि ज्या ज्या लोकांवर मला डाऊट आहे, कारण काही यूट्यूबच्या लोकांवर मी केसेस केलेले आहे, एफ I आरमध्ये काही लोकांची नावं आहेत, तर त्या लोकांचीसुद्धा मला नावं त्याच्यामध्ये द्यावंच लागणार आहे की आम्ही या या लोकांवर केसेस केली होती, तर या लोकांवरसुद्धा मला डाऊट आहे. तर आता बघूया, कारण मी पुण्यात केल्याशिवाय त्यांच्या कंपनीत गेल्याशिवाय मला काही खरं खोटं कळणार नाही आहे.
तर कपडे वगैरे वॉश करून आली, तीन ते चार दिवसाचे कपडे होते. आईचं ऑपरेशन असल्यामुळे आईला जास्त ओझ्याचे कामं मी आहे तोपर्यंत तरी करू देत नाही. त्याच्यात आईचं सुरू आहे की मी पुण्याला अजिबात येणार नाही, मला तिथं करमत नाही. It's okay, कोणी साथ दिली सोडली तरी पण माझं जे आहे ते मला करावंच लागणार आहे. तर क्लिनिंग वगैरे आटपून घेतली. हॅलो फ्रेंड्स, तर फायनली आता माझं सर्व आटोपलेलं आहे आणि आपल्याला आता महालक्ष्मी जे आहेत ते पाठवणी करायचे आहे त्यांना, म्हणून आता बिचाऱ्या जात आहेत. वाईटही वाटते, आपल्या घरच्या मुली जशा जातात ना सेम तसंच म्हणजे फील होतं एकदम. आणि बघा किती सुंदर दिसतात माझ्या गौराई, अजिबात माझ्या नाज नाराज होत नाही, काही नाही. त्यांना माहीत आहे मोहिनी जे काही करते ते मनापासून करते. आणि बघा कशा हसऱ्या हसऱ्या दिसत आहे, तुम्ही बघू शकता. तर आता यांची ओटी वगैरे भरते मी आणि आपण यांना पाठवणी करूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला, आधी सगळ्यात अगोदर ही कॅश वगैरे मला काढून घ्यायची आहे. तर मी सर्व क्लिनिंग वगैरे आटपून घेतली, त्याच्यानंतर फ्रेश झाली आणि आता ह्या ज्या गौराई आहे ना यांची पाठवणी करायची आहे. आपण जशी पाठवणी आपली पाठवणी जशी करतात ना सेम तशीच पाठवणी यांची करावी लागते. यावर्षी मी उभ्या केल्या नाही, त्याचं कारण म्हणजे वर्षश्राद्ध झालं नाही, त्याच्यामुळे वर्षश्राद्ध होणार आहे पुढच्या वर्षी, आपण त्यांना उभं नक्कीच करूया. तर आता मला त्यांची पाठवणी करायची होती, त्याच्यासाठी त्याच्यासमोर जे काही मी फराळाचं फ्रूट्स, दागिने, पैसे वगैरे ठेवले होते ते मला काढून घ्यायचे होते. तर सगळ्यात अगोदर मी आरती केली, कापूर, धूप, अगरबत्ती लावून दिलेली आहे. आणि इथं जे कॅश वगैरे, कॉईन वगैरे, गोल्ड वगैरे ठेवलेलं होतं तर ते मला आता ठेवून द्यायचं होतं. तर म्हणतात असं की आपल्याकडे जेवढी कॅश किंवा जेवढं गोल्ड असते ना तेव्हा लक्ष्मी दिवाळीच्या दिवशी त्या त्यांची पूजा वगैरे करून घ्यायची असते, जेणेकरून त्याच्यात अजून वाढ होते आणि देवाचा आशीर्वादसुद्धा मिळतो. तर इथं आता सर्व हे मी काढून घेणार आहे. आणि सर्व भरपूर लोकं मला ह्या ब्रासलेटविषयी विचारतात, जे मी पूजेतसुद्धा ठेवलेले आहे. तर हे ब्रासलेट मला रुपाली गोडेताई आहे ज्यांचं इन्स्टा पेज आहे, तर त्याची माहिती मी लवकरच शेअर करणार आहे. आणि हे ब्रासलेटमुळे माझ्या आयुष्यात खूप फरक पडलेला आहे. तर इथले जे कानातले होते ते आईचे कानातले आहे. अंगठी मला सर्वजण विचारतात की किती ग्रॅमची आहे, तर अंगठी तीन ग्रॅमची आहे आणि स्वराची चेन सात ग्रॅमची आहे. तर इथं जे मी माझं यूट्यूबचं वगैरे प्रमोशनचं जे पेमेंट होतं ना ते मी कॅश काही काढून आणली होती, दहा की बारा हजार होती. तर कॅश पूर्ण ते मी पूजेसाठी ठेवलेली होती. तर ते कॅश आता मी माझ्या पर्समध्ये ठेवून दिलेली आहे. जे काही दागदागिने होते ते काढून ठेवलेले आहे, कारण मला आता गावाला जाण्याच्या अगोदर हे बँकेमध्ये म्हणजे ठेवून देत असते लॉकरमध्ये मी बँकेत. तर ही स्वराची चेन, ते माझं गंठण, कारण मी रेग्युलर यूजला फक्त छोटेसे कानातले आणि छोटीशी पोतच वापरते आणि मला सोन्याचा अजिबात शौक नाही आहे. परंतु कसं आहे आता दिवसेंदिवस सोनं हे महाग होणार आहे, म्हणून त्या इन्व्हेस्टमेंट ते मी करून ठेवलेली आहे, कारण जेणेकरून पुढं जर सोनं महाग झालं तर आपण फायद्यात राहतो.
सो कॅश ठेवली, गोल्ड ठेवली. त्याच्यानंतर आता इथं कॉईन वगैरे होते ते पण ठेवून द्यायची होती आणि सर्व मी काढून ठेवलेलं आहे. आता आपल्याला सर्वप्रथम ज्या गौराई असतात ना त्यांची ओटी वगैरे भरायची आहे. आणि गौराई असं म्हणतात की जाताना रडतात, परंतु माझा एक अनुभव आहे की माझ्या गौराई कधीच रडत नाहीत, त्या हसतच येतात आणि हसतच जातात. कारण त्यांना माहिती आहे मी त्यांना काहीच कमी पडू देत नसते. म्हणजे जसं पाहिजे तसं दरवर्षी मी त्यांना न्यू ज्वेलरी, खूप काही डेकोरेशन, साड्या, खूप म्हणजे खूप मला त्यांना म्हणजे सजवताना एवढा इंटरेस्ट येतो ना, खूप काही इंटरेस्ट येतो. तर आता इथं आपण जसं आपली आई आपल्याला पाठवते ना सेम तशीच आपल्याला त्यांची ओटी वगैरे भरायची असते. आणि कसं आहे, खालच्यांनी तुम्हाला कितीही त्रास देऊ द्या, वरचा जर तुमच्यासोबत असेल ना तर तुमचं कोणीही काहीही वाकडं करू शकत नाही. ह्या माझा स्वतःचा पर्सनल अनुभव आहे. आणि माझ्या मागं माझ्या गौराईचा आशीर्वाद, स्वामींचा आशीर्वाद तर एवढा आहे की मिनिटा मिनिटाला मला स्वामींचा अनुभव येतो. त्याच्यासोबत माझ्या सासऱ्यांचा आशीर्वाद, माझ्या आईचा आशीर्वाद, कारण मी थोरांना कधीच दुखवत नाही. माझे सासरे असू द्या, माझी आई असू द्या, मी समान बघते आणि असं समजते की माझे सासरे माझ्या बाबाचे स्वरूप आहेत. आणि त्याच्यामुळेच मला कधीच काही कमी पळ पडत नाही आहे, कारण मी त्यांचं मन कधीच दुखवत नाही. उलट त्यांचं मन माझ्यासाठी दुखते. मी गेली की येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे की सासरे माझ्यासाठी रडतात, कारण मलासुद्धा वाटते की त्यांच्यासोबत राहायचं, त्यांची सेवा करायची, परंतु ते पुण्याला येत नाही. माझी आई पण पुण्याला माझ्यासोबत येत नाही, सासरे पण येत नाही. परंतु कसं आहे, मला माझं म्हणजे मला कोणी जेव्हा चरित्रावर बोलते ना, कारण मी तशी नाही आहे, परंतु जेव्हा कोणी माझ्या चरित्रावर बोलते ना तर तुम्हाला ॲक्च्युली खरंच सांगते मला खूप हर्ट होते, मला खूप त्रास होते. अक्षरशः मला सुसाईड करावं वाटते जेव्हा कोणी माझ्या चरित्रावर डाग उचलते, कारण मी खूप मेहनतीने कष्टाने इथपर्यंत आलेली आहे. मी खोट कधीच चुकीचा मार्ग अवलंबला नाही. मी कधीच कोणत्या माणसाला रिप्लाय करत नाही. मी कधीच कोणत्या माणसाला माझा नंबर पण देत नाही. मी स्वतःला खूप जपते, कारण मला मुलगी आहे. त्याच्यामुळे मी जर काही आज वाईट क कर्म केले किंवा वाईट पुरुषाच्या नादी लागली तर त्याचा असर माझ्या मुलीच्या भविष्यावर पडू शकतो. त्याच्यामुळे मी सर्व गोष्टीचा विचार करते आणि अशा मार्गाला मी कधीच दा जात नाही. परंतु लोकांचं एकच ठरलेलं आहे, जेव्हा एखादी स्त्री प्रगती करते तर तिच्या प्रगतीची कमी आणि तिच्या चरित्राची च चर्चा जास्त होत असते. सो असो, तुम्हाला काय मत आहे ते नक्की सांगा. तर त्याच्यानंतर सगळ्यात अगोदर मी माझ्या गौराईच्या ओटी वगैरे भरल्या. गौरी गणेशाच्या हातात दहा दहा रुपये खाऊ दिलेला आहे आणि अशा पद्धतीने आता माझ्या गौरी पायाची पाठवणी करत आहे. मन भरून आलेलं होतं, रडावंसं वाटत होतं. जशी एखादी मुलगी आपली माहेरी जाते ना तसं अक्षरशः फील होतं. आणि खूप म्हणजे खूप ज्यांच्या इथं गौराई असेल ना ते हे इमॅजिन करू शकतात की तेव्हा कसं वाटतं, बरोबर ना. त्याच्यानंतर गौराईच्या गौराईची पाठवणी झालेली आहे. त्यांना अक्षत, कुंकू, फूल वगैरे आणि काही चुकलं असेल तर माफी असावी, पुढच्या वर्षी लवकर यावी अशी विनंती करून गौराईला जिथं होत्या तिथं ठेवून दिलेलं आहे. यावेळेस जागा चेंज केलेली आहे. आधी इकडल्या साईडनं होत्या गौराई, परंतु आता यावेळेस इकडल्या साईडनं ठेवलेल्या आहे, कारण माझा सर्व पसारा गेलेला आहे.
त्याच्यानंतर गौराईची पाठवणी झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की माझं मिशोचे प्रोडक्ट इथे पण आलेले आहेत. आणि ह्या त्या एक मी जी वेअर केलेली आहे, दुसरी माझ्या हातात आहे आणि अजून तिसरी कुर्ती. ह्या कुर्तीज कॉटन असून खूप छान आहे, जे मी टॅग प्रोडक्टमध्ये तुम्हाला देणार आहे. आणि फ्लिपकार्टवर सुद्धा बिग मिलियन सेल लाईव्ह आहे, तिथं तुम्हाला ह्या कुर्ती तीनशेच्या आत मिळणार आहे. तीनशे, दोनशे पंचवीस, तीनशे अशा रेंजमध्ये. ही जी व्हाईट कलरची कुर्ती आहे ना, एवढी सुपर आहे, तुम्हाला काय सांगायचं. आणि याची प्राईस आहे फक्त दोनशे पंचवीस रुपये. प्युअर कॉटन असून खूप छान आहे. आणि यांची हे जे प्रोडक्ट आहेत ना, हे मी टॅग प्रोडक्टमध्ये टाकणार आहे, तिथून तुम्ही खरेदी करू शकता.
मी तुम्हाला आता माझं सासर दाखवणार आहे. तर मी सासरी जाणार आहे, तर त्याच्यासाठी मी ह्या कुर्तीज घेतलेल्या आहे. कशा मला त्यांना नक्की सांगा तुम्ही.
बघा किती छान छान टॉप्स आहेत.
ही व्हाईट कलरची कुर्ती फक्त दोनशे सहासष्ट रुपयाला आहे आणि सर्व कुर्तीज ह्या तीनशे म्हणजे दोन कुर्तीज आहे ते तीनशे पंचवीस आहे आणि ही व्हाईट कलरची कुर्ती दोनशे सहासष्टला आहे.
तर मी गौराईची पाठवणी केल्यानंतर लगेच मला प्रमोशन व्हिडिओ होते, ते मी सुद्धा शूट करून घेतलेले आहे.
ही जी आहे तीनशे चौवेचाळीस रुपयाची येणार आहे. लांब बाया आहे, बायांवर खूप छान गोल्डन लेस आहे, बुट्टे बुट्टे आहे, त्याच्यामुळे ही उठून दिसते आणि याच्यात अजून रेड कलर अवेलेबल आहे आणि फिनिशिंग तर एवढी आहे ना, जबरदस्त आहे.
आणि असं आहे, तुम्हाला जर असं कोणी त्रास दिला तर तुम्ही कसा मार्ग काढला असता नक्की सांगा.
फेसबुकला जर व्हिडिओ बघत असाल तर कमेंट बॉक्स चेक करा, माझी लिंक आहे ती पिन केलेली आहे, त्याच्यात क्लिक करून डायरेक्ट तुम्ही या कुर्तीज घेऊ शकता.
प्रगती झाल्यामुळे भरपूर लोक विरोधात गेले, भरपूर लोकांना माझा राग येतो.
ही आहे व्हाईट कलरची कुर्ती, प्युअर कॉटन आहे, अस्तर आहे, त्यासोबतच बायांवर नेट आहे, खालच्या साईडला नेट आहे, त्याच्यावर मस्त एम्ब्रॉयडरीचे पिंक फुलं आहे, ग्रीन कलरचे पानं आहे, त्याच्यामुळे ही कुर्ती उठून दिसते आणि फक्त दोनशे सहासष्ट रुपयाला आहे, जे की अफोर्डेबल रेंजमध्ये आहे.
आणि कधी कधी असं पण होते की कोणी मला जवळचे लोक पैसे मागतात आणि मी जेव्हा नकार देतो तर त्यांना असं वाटते मी इगो ॲटिट्यूड आहे माझ्या याच्यात. कसं होतं ना, आपण एखाद्याला पैसे देतो परंतु मागताना मग भांडण होतात, त्याच्यामुळे मी आता सर्वांशी दूरच राहत असते.
ऑफिससाठी एकच नंबर झकास दिसते. आता या तुम्ही तिन्ही कुर्तीज तुम्हाला पाहिजे असेल तर फक्त पीपी टाईप करा, डायरेक्ट लिंक या. फेसबुकला जर बघत असाल तर कमेंट बॉक्स चेक करा, लिंक पिन केलेली असणार आहे. बाय.
नंतर संध्याकाळ झाली आणि तुम्हाला माहिती आहे, हे आहेत आपल्या दादी, ज्यांच्या इथं आम्ही चार ते पाच महिने राहिली होती, जेव्हा माझा भाऊ भरपूर त्रास देत होता. तर आम्ही <coughs> गेलो संध्याकाळी दादीच्या घरी. नाही नाही म्हणत असतानासुद्धा ताई दादीने आम्हाला मस्तपैकी फराळाचं आणलेलं आहे. आणि त्या काळात दादीने खरंच मला खूप म्हणजे खूप सपोर्ट केलेला आहे की आम्ही त्यांच्या घरी राहायला होतो आणि म्हणजे खूप म्हणजे खूप. आणि मी जेव्हा सोडून गेली तेव्हा त्या अक्षरशः भरपूर अशा रडल्या होत्या. आणि मी आली की नेहमी त्यांना भेटायला जात असते, जरी घरमालकाचं नातं असलं तरी ते मी टिकून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर दादीने आमच्यासाठी केलेला आहे चहा. नंतर आम्ही भरपूर गोष्टी केल्या, चहा घेतला, घरी आलो. तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माझं या घरी राह न राहण्याचं कारण ए एकच आहे की दुरून डोंगर साजरे. मी तर खूप मोठी चूक एक केलेली आहे की माहेरात घर बांधलं. मी खरंच माहेरात घर नव्हतं बांधायचं. ज्या मुली असं वाटत असेल की माहेरात भाऊ चांगला आहे बाबा, तर काही नाही, भाऊ कोणा कोणीच कोणाचा चांगला नसतो, त्यांचे ओरिजिनल कलर नंतर दिसतच असतात. त्याच्यामुळे माहेरी राहण्याची चूक तुम्ही करू नका, जशी मी केलेली आहे. मी तर फसलेली आहे, तुम्ही फसू नका. तर असा होता आमचा आजचा ब्लॉग. दादीने मस्तपैकी चहा करून आणला, मग आमच्या गप्पा गोष्टी रंगल्या आणि खूप बरं वाटलं दादींना भेटून. आणि बस एवढंच बोलायचं आहे. चला या तुम्ही पण चहा घ्यायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि इथं मला दादी समजावत होत्या की तुझी तब्येत भरपूर खराब झाली, स्वतःकडे लक्ष दे, मुलांकडे लक्ष दे. काही नाती न विसरता विसरण्यासारखी असतात. तर चला, Shri Swami Samarth. Thank you so much video पाहण्यासाठी.